पारनेरच्या पुढे आहे आणि तापमानवाढीमुळं काय होतंय तर हे असं आहे. इथून पाच किलोमीटर दूर हे गाव आहे पुढचं आणि त्याच्या आधी हे अशी अवस्था मी पाण्याची पाहतो आहे. ताई, कोणत्या गावी पाणी घेऊन चाललात? हां, चिंचवाडी. गावाचं नाव काय आहे म्हटलं?
साकूर आहे, पण आमची वाडी म्हणजे वाडी आहे.
हां.
त्यांचं त्या वाडीचं नाव चिंचवाडी.
चिंचवाडी. साकोरमधलं चिंचवाडीतली ही पाण्याची परिस्थिती. मग जेव्हा माझी माय माऊली एवढ्या गरम उन्हामध्ये दुपारी एक वाजता या रखरखत्या उन्हात जिथं पायही ठेवल्या जाऊ शकत नाही, अशा याच्यात ज्यावेळी पाणी आणावं लागतं त्यावेळी शहरी लोकांना नाही माहीत की उन्हाळ्यामध्ये पाण्याचे काय प्रश्न निर्माण होतात. तापमानवाढीचा हा मुद्दा त्या लोकांना नाही माहीत ज्यांना बिसलरीचं पाणी मिळतं आणि एसीत ज्यांचा दिवस जातो. एसीत दिवस जाणाऱ्यांनो, तुम्हाला आमचे कष्ट कळणार नाहीत. तापमानवाढीचे परिणाम झाल्यावर सगळ्यात पहिला जो मरणार, पहिला घटक जो मरणार आहे तो करोडोंच्या संख्येत असलेला आणि संपूर्ण देशामध्ये सर्वात जास्त असणारा तो म्हणजे शेतकरी. तेव्हा या तापमानवाढीसाठी काय करता येईल? यूट्यूबवर आचार्य प्रशांत यांना ऐका, तापमानवाढ समजून घ्या.